शरद पवार छत्रपती शाहू महाराजांच्या भेटीसाठी आलेत. कोल्हापुरातल्या न्यू पॅलेसवर ही भेट पार पडतीये. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट अतिशय अतिशय महत्त्वपूर्ण मानली जातीये. शरद पवार गटाकडनं शाहू महाराजांना लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाणार असल्याच्या चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहेत आणि त्यातच आता शरद पवार शाहू महाराजांच्या भेटीसाठी आल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्यात, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक सध्या आपल्या संपर्कात आहेत. प्रताप, या भेटीमध्ये काय नेमकं घडतंय, भेटीचा तपशील काय?
खरं तर ही खूप महत्त्वाची राजकीय भेट आपल्याला म्हणता येईल, कारण कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवार कोण याची चाचपणीच एका अर्थाने या भेटीमध्ये घडेल अशा प्रकारची एकूण स्थिती आहे. आपण पाहतो की काही वेळेपूर्वीच न्यू पॅलेसवर शरद पवार दाखल झालेले आहेत. खरं तर शरद पवार इकडे येणार त्यांच्या दौऱ्यामध्ये कुठल्या प्रकारचा उल्लेख नव्हता, पण अचानक शरद पवार यांनी न्यू पॅलेस मिळून छत्रपती शाहू महाराज यांची भेट घेतलेली आहे. आपण पाहतो की शाहू महाराज हे लोकसभेचे उमेदवार असतील अशा प्रकारच्या चर्चा होत्या, दिल्लीतनं तशा प्रकारची बातमी आलेली होती आणि त्या पार्श्वभूमीवर शाहू महाराजांची भेट घेतल्यानंतर शाहू महाराजांनी मी उमेदवार असेन किंवा नसेन या संदर्भात कुठल्या प्रकारचं सूतोवाच केलं नव्हतं, त्यामुळे शाहू महाराजच उमेदवार असतील का अशा प्रकारची चर्चा होती. पण आता आपण पाहतो की शरद पवार कोल्हापूर दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर आता न्यू पॅलेसवर आलेले आहेत आणि शाहू महाराजांची भेट घेतात, चर्चा करतायत. पण तत्पूर्वी आपण पाहतो की संभाजीराजे हे लोक कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून इच्छुक होते, त्यांनी स्वतः ती इच्छा बोलून दाखवली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहतोय की आता शाहू महाराजांची शरद पवार भेट घेत आहेत, म्हणजे दोघांपैकी एक उमेदवार असणार आहे का या संदर्भात सुद्धा आपण पाहतो की या ठिकाणी चर्चा होऊ शकते. पण एकूणच आपण पाहतो की मोठी राजकीय घडामोड अशी म्हणावी लागेल, कारण शाहू महाराज असतील किंवा शरद पवार हे दोघेही एका कार्यक्रमाच्या निमित्ताने एका व्यासपीठावर भेटणार होते, पण त्या ठिकाणी चर्चा करायचं सोडून ते या ठिकाणी आपण पाहतो की न्यू पॅलेसवर ते चर्चा करतात. याचा अर्थच असा आहे की लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या दोघांमध्ये सविस्तर चर्चा होईल आणि लोकसभेचा उमेदवार कोण या संदर्भात सुद्धा चर्चा होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण आपण पाहतो की रात्री सतेज पाटील यांच्या घरी देखील शरद पवार जाणार आहेत.
हो बरोबर,
एका अर्थाने शरद पवार यांचा हा दौरा जो आहे तो लोकसभेचा उमेदवार कोण असेल ह्या हे ठरवण्यासंदर्भातला दौरा मानला जाईल, कारण आपण पाहतो की एकीकडे शाहू महाराजांची भेट आणि रात्री सतेज पाटलांची भेट या दोघांच्या भेटीमध्ये कोल्हापूर लोकसभेसाठी.
अगदी त्यामुळे कोल्हापूरच्या या राजकीय आखाड्यात कोण उमेदवार असणार लोकसभेचा हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद प्रताप, आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.